एकेकाळी मराठ्यांचा राजधानी असलेला गड विशाळगड महाराणी ताराबाईंच्या काळामध्ये बरेचसे वर्षे यावरून महाराणी ताराबाईंनी स्वराज्याचा कारभार बघितला आणि त्याच विशाळगडावरती आज मस्जिदी पाहायला मिळतात, अनेक अतिक्रमणं पाहायला मिळतात. खरंच माझ्या राजांचा गड मात्र झाकोळला जातोय का? आणि त्याच वेळेस मात्र छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी मात्र खऱ्या अर्थाने ह्या आंदोलनाचे सूत्र सांभाळलं आणि विशाळगडाच्या पायथ्यापर्यंत मात्र धडक मारली आणि असंख्य कार्यकर्ते, असंख्य शिवप्रेमींनी मात्र विशाळगड मुक्त करा अशा घोषणा केल्या. आणि त्यावेळेस मात्र नेमकं काय घडलं बघूया विशाळगडच्या पायथ्याशी. विशाळगड अतिक्रमण वाद चिघळण्याची परिस्थिती रविवारी निर्माण झाली. संपूर्ण दिवसभर परिसरात तणावाचं वातावरण होतं. दोन वेगवेगळ्या आंदोलनामुळे या परिसरात अनेक कार्यकर्ते जमा झालेले होते. येथील संतप्त कार्यकर्त्यांनी विशाळगड परिसरात आक्रमक भूमिका घेतली. यावेळी मोठं नुकसान मात्र जमावाकडून झालं. पोलिसांची सर्व परिस्थिती हाताळताना दमछाक झाली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संभाजीराजे छत्रपती आणि रवींद्र पटवर्धन यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनाला सुरुवात झाली. आंदोलनातील कार्यकर्त्यांची विशाळगड परिसरातील अतिक्रमण हटाव ही भूमिका होती. यासाठी मोठ्या संख्येने सर्व कार्यकर्ते जमलेले होते. अनेक शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा देखील दिल्या. त्याचबरोबर काही जय श्रीराम अशी घोषणा दिल्या. विशाळगड अतिक्रमण मुक्त व्हावं अशी मागणी प्रत्येक कार्यकर्त्याची होती. संभाजीराजे छत्रपती देखील स्वतः या पायथ्याशी बसलेले होते. ही पूर्ण परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी पोलिसांची दमछाक झाल्याचे देखील पाहायला मिळत होतं. दुपारी 12च्या सुमारास जमावाने आक्रमक भूमिका घेतली. गजापूर परिसरात दगडफेक करण्यास सुरुवात केली. यामध्ये अनेक घरांचं नुकसान झालं. या परिसरातील दुकानांची तोडफोड करण्यात आली. काही वाहनांवरती दगड घालण्यात आले होते. दरम्यान एका जमावाने काही सिलेंडर गोळा करत आग देखील लावण्याचा प्रयत्न केल्याचं सांगितले जात आहे. काही घरामध्ये प्रापंचिक वस्तू बाहेर फेकण्यात आल्या आणि याच परिसरात काही जण घरामध्ये अडकून पडले होते. संतप्त जमावासमोर प्रत्येक जण हतबल मात्र झालेला होता. पोलीस प्रशासनाकडून सर्व जमावाला शांततेचं आवाहन करण्यात येत होतं. मात्र तरी देखील अचानक एका जमावाने आक्रमक भूमिका घेत परिस्थिती चिघळवली. दरम्यान पोलिसांनी लाठीचार्ज देखील केला. अनेक कार्यकर्त्यांची धरपकड करण्यात आली. शिवाय जमावाला पांगवण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र संतप्त जमावासमोर प्रशासनाने देखील हात टेकलं. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी याबाबत माहिती देताना सांगितलं की या संपूर्ण तणावपूर्ण परिस्थितीमध्ये ज्या लोकांचा हात आहे त्यांच्यावर कारवाई करणार. यापूर्वी काहींना नोटीस देखील दिली असल्याचं सांगितलं. सध्या ही सर्व परिस्थिती आटोक्यात आणण्यात आली आहे असं मात्र पंडित म्हणाले. संतप्त शिवभक्तांना शांत करण्यासाठी प्रशासन प्रयत्न करीत होतं. जिल्हाधिकारी अमोल येडके यांच्यासह पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित विशालगडाच्या पायथ्याशी बसलेल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधत होतं. जमावाला शांत राहण्याचं आवाहन करत होतं. मात्र संपूर्ण परिसर घोषणाबाजी आणि विशाळगड अतिक्रमण मुक्ती व्हावी या मागणीवर कार्यकर्त्यांनी जोर धरला. संभाजीराजे छत्रपती देखील जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला. मात्र कार्यकर्ते विशाळगड अतिक्रमण मुक्त झालाच पाहिजे भूमिकेशी ठाम होते. दरम्यान संभाजीराजे छत्रपतींनी जिल्हाधिकारी यांच्याशी संवाद साधला असता यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या निर्णयावर चर्चा झाली. यानंतर संभाजीराजांनी स्वतः शिवप्रेमींना अतिक्रमण हटवण्यात येणार अशी घोषणा केली. दरम्यान यावेळी संभाजीराजेंना अश्रू देखील अनावर झाले होते. सोमवारपासून विशाळगड परिसरातील अतिक्रमण काढण्यात येणार आहे. संभाजीराजेच्या घोषणेनंतर संपूर्ण जमाव मात्र शांत झाला. सकाळी 6 वाजल्यापासून विशाळगड परिसरात निर्माण झालेली तणावपूर्ण परिस्थिती आटोक्यात आली होती. मोठा पाऊस असताना देखील अनेक कार्यकर्ते या ठिकाणी जमा झाले होते. त्यांच्या हातात काठ्या होत्या. काही जण जखमी देखील झाले होते. जखमी तात्काळ उपचार करण्यासाठी दाखल करण्यात आले होते. संध्याकाळी 3:30च्या सुमारास संपूर्ण जमावाला शांत करण्यात मात्र प्रशासनाला यश आलं. परंतु प्रशासन मात्र आता यापुढे कोणती भूमिका घेणार? खरंच विशालगडावरती जे अतिक्रमण झालं, विशालगडावरती पूर्वी कोणत्याही प्रकारची मस्जिद नव्हती. हे संपूर्ण साम्राज्य होतं मराठा साम्राज्य. हे संपूर्ण साम्राज्य होतं छत्रपतींचं साम्राज्य. हे संपूर्ण साम्राज्य होतं, त्या तिथून स्वराज्याचा कारभार चालला आणि आज तिथंच मात्र खऱ्या अर्थाने पार्ट्या होत आहेत. मद्यधुंद तरुण मात्र बेलागपणे पावसाचा आनंद घेण्यासाठी तिथे येतात आणि खऱ्या अर्थाने माझ्या छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीवरती मात्र हैदोस घालतात. आणि त्या विरोधात मात्र संपूर्ण शिवप्रेमी, कारण पन्हाळा ते विशाळगड ही मोहीम मात्र आखली जाते. 13 जुलैला महासंग्राम घडला जातो. 13 जुलै 1660ला ह्याच गजापूरची खिंड, घोडखिंड, पावनखिंड केलती बाजीप्रभू देशपांडेने. इथंच रक्त सांडलं होतं विशालगडावरती. विशालगडावरतीच मात्र महाराजांनी त्यांचा अंत्यसंस्कार केला आणि त्याच विशालगडावरती आज मात्र परकीयांनी आक्रमण केलं असंच म्हणावं लागेल. जरी काही लोकांनी तिथं अतिक्रमण करून काही हॉटेल, काही हे, काहींनी घरं बांधली आणि काहींनी ते फार डायरेक्ट मस्जिदच बांधली. जे आहे पहिलं रूप ते रूप का नाही ठेवू शकत? का नेमकं महाराजांच्या गडावरती अतिक्रमण वाढू लागले? दुसरीकडे जागा नाहीत का? भरपूर जंगल पडले, भरपूर जागा आहेत, पण असं नाही व्हायला पाहिजे. सर्व शिवप्रेमींसाठी ही दुःखद अशी बाब आहे का माझ्या राजांचा गड मात्र झाकोळले जातात. अनेक गडांवरती होता अतिक्रमण होते, याकडे मात्र सरकारने देखील मात्र लक्ष दिलं पाहिजे. आता मात्र छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी मात्र खऱ्या अर्थाने लक्ष देणे चालू केले. ही सर्वात मोठी शिवप्रेमींसाठी मात्र आनंदाची बातमी, कारण स्वतः यामध्ये छत्रपती शिवरायांचे वंशज मात्र खऱ्या अर्थाने लढतात. त्यावेळेस मात्र शिवप्रेमींना मोठा आनंद होतो आणि मोठा जल्लोष प्राप्त होतो आणि एक अंगी बळ येतं लढण्यासाठी. काही असो, मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली सोमवारपासून मात्र अतिक्रमण हटवेल. आता येणारा काळ ठरवून नेमकं काय हटवलं जातं, काय ठेवलं जातं. जय शिवराय, जय शंभूराय, जय जिजाऊ, जय शिवराय.